नमस्कार सर्वांना, Jayshree Raj's Channelमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आलू दम बिर्याणी. इथं आपण भांड्यामध्ये वाडा कोलम आणि बासमती राईस घेतलेला आहे. त्याला आता आपण 2-3 वेळेस मस्त असं पाण्यानं धुवून घेऊया. इथं पाण्यानं धुवून झालेलं आहे. आता त्याला आपण पाणी टाकून साईडला भिजायला ठेवूया. तोपर्यंत आपण इथं छोटे आलू शिलून घेऊया. आत्ता आपले आलू शिलून झालेले आहेत. त्याला आपण आत्ता मधामध्ये काप देऊया. सगळे आलू कापून झालेले आहेत. आता आपण गॅस चालू करूया. त्याच्यावर कढई ठेवूया आणि त्याच्यामध्ये तेल टाकू. तेल गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण काप दिलेले आलू टाकून मस्त असं फ्राय करून घेऊया. आलू सगळे टाकल्यानंतर त्याला एकदा चांगलं परतून घेऊन फ्राय होऊ देऊया. आत्ता आलू आपले फ्राय झालेले आहेत, त्याला आपण काढून घेऊया. त्याच तेलामध्ये आपण कापलेले कांदे तळूया. त्याला मस्तपैकी सोनेरी होईपर्यंत तळवायचं आहे. इथं आता कांदे सोनेरी झालेले आहेत. आता त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथं आता आपण मातीची भांडी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण तळवलेले बटाटे टाकूया, कापलेल्या हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, पुदिना टाकून घेऊया, तेजपत्ता टाकून घेऊ. त्याच्यानंतर अद्रक लसूणचं पेस्ट, खडा मसाला टाकून घेऊया. त्याच्यानंतर एक वाटी दही टाकूया, मीठ, हळद, लाल तिखट, घरचा मसाला, धने पावडर टाकून त्याला मस्त असं मिक्स करून घेऊया. बिर्याणीचा मसाला मिक्स झाल्यानंतर त्याच्यावर गरम तेल टाकूया आणि त्याला परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. गॅसवर कुकर ठेवूया. कुकरमध्ये तेल टाकूया. तेल गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जिरा आणि खडा मसाला टाकूया आणि नंतर खूप सारं पाणी टाकूया. पाण्यामध्ये मीठ टाकूया. पाण्याला एकदा उकळी आली की त्याच्यामध्ये भिजवलेले तांदूळ टाकूया. तांदूळ टाकलं झाल्याच्या नंतर त्याला चांगलं एकदा परतून घेऊया आणि उकळी आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस टाकूया. इथं बऱ्यापैकी तांदूळ शिजलेले आहेत. आता त्याला आपण बिर्याणीच्या मसाल्यावर टाकूया. सगळे तांदूळ टाकल्याच्या नंतर त्याला एकदा चांगलं पसरून घेऊया. तांदळाला चांगलं पसरवल्यानंतर त्याच्यावर तळवलेला कांदा टाकूया.
कांदा टाकल्याच्या नंतर त्याच्यावर फूड कलर टाकूया. मी इथं हिरवा आणि केसरी रंग घेतलाय, तुम्ही तुमच्या मनानं घ्या. ते सगळं टाकल्याच्या नंतर वरून तूप टाकूया. तूप टाकल्यानंतर मातीच्या हंडीला गव्हाचं पीठ चांगल्यापैकी चांगल्यापैकी लावून घेऊया. गव्हाचं पीठ लावणं झालेलं आहे. मातीच्या हंडीवर आता आपण झाकण ठेवूया. इथं गॅस चालू करूया आणि त्याच्यावर आपण मातीची हंडी ठेवूया. हंडीला आता आपण 10 मिनिटासाठी फुल गॅसवर आणि 2 मिनिटासाठी स्लो गॅसवर ठेवूया. इथं आता आपली आलू बिर्याणी तयार झालेली आहे. बिर्याणीला आता मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. बघा कशी झाली आहे आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you.